होता. व्यवसाय निवडीचे स्वातंत्र्य नव्हते. प्रत्येकाला आपापल्या जातीचा व्यवसाय करावा लागत असे. बांबूच्या वस्तू बनवून देण्याचे काम हा बुरुड करीत असे. अशी ही श्रमविभागणी केलेली होती. ही कणगी आहे, ती तयार करून ती घरामध्ये नेऊन त्यामध्ये धान्य भरून वरती चिरफळाची फळे पसरून बाहेरून ती शेणामातीने लिंपून घेण्याचे काम हे शेतकऱ्याचे होते. हे सूप आहे, ही फुलांची परडी आहे आणि ही रोवळी आहे. हिचा वापर धान्य धुण्यासाठी किंवा आजही धार्मिक कार्यात केला जातो. जेव्हा आपल्याकडे एखादे शुभ कार्य असते तेव्हा घरातील कुमारी सौभाग्यवती स्त्रिया या रोवळीमध्ये दिवा ठेवून हातामध्ये घेऊन उभ्या असतात. शुभ कार्य पार पाडण्यापूर्वी हा दिवा विझला तर ते कार्य अशुभ मानले जाते. अजूनही आकारमानाचे मुंबईला लग्न असेल तर गावा मुंबई जाते, कारण मुंबईला सर्व वस्तू मिळतात परंतु ही रोवळी मिळत नाही.